महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाच्या उपाध्यक्षांनी घेतली रमाबाई नगरमध्ये निर्मळ कुटुंबांची भेट. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे उपाध्यक्ष तथा सदस्य धर्मपाल मेश्राम आज जालना शहराच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी आज दिनांक सत्तावीस रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास काही दिवसांपूर्वी जालन्याच्या आरोग्य सेविकेचा लासूर स्टेशन शिवारात खून झालेल्या मोनिका निर्मळ यांच्या जालना रमाबाई नगरमध्ये असलेल्या घरावर कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. तसेच पीडित कुटुंबाशी चर्चा केली. या भेटीत निर्मळ कुटुंबानं मेश्राम यांच्याकडे या प्रकरणाच्या सखोल तपासाची मागणी केली असून संबंधित जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि तपास यंत्रणेला कशा प्रकारचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती मेश्राम यांनी दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणात पोलिसांनी तक्रार उशिरा घेतली असा ठपका देखील मेश्राम यांनी ठेवलाय. दरम्यान पीडित कुटुंबाला शासकीय मदत मिळण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती मेश्राम यांनी दिली आहे. यावेळी महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती आयोग अध्यक्ष धर्मपाल मेश्राम, जिल्हा माहिती अधिकार जालना जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष दिनकर दादा घेवंदे, संजय झांबरे, कदीम जालना पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, उपनिरीक्षक नागरे, गोपनीय विभागाचे कैलास जावळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
सर, आपली आज भेट होती निर्मल प परिवाराची, काय आपल्याला जाणवलं?
मोनिका झांबरे निर्मळ या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेला कार्यरत असलेल्या परिचारिका पदावर असलेल्या मातंग समाजाच्या माझ्या भगिनीची निर्मम हत्या झालेली आहे. त्यामुळे आज मी अनुसूचित जाती जमाती आयोगाचा उपाध्यक्ष या नात्याने या त्यांचे जे आई आणि वडील आहेत त्या परिवाराशी भेटण्यासाठी म्हणून आज जालना या ठिकाणी मी आलेलो आहे. त्यांच्या आईवडिलांशी आणि परिवाराशी चर्चा केल्यावर माझ्या असं लक्षात आलं की दिनांक सहा तारखेपासून ही पोरगी मिसिंग असल्यावर देखील ज्या पद्धतीनं त्या या सगळ्या प्रकरणाची तपास यंत्रणा हलायला पाहिजे होती त्या पद्धतीची झालेली नाही. ही मुलगी सतरा तारखेला पोलिसांना कळावं आणि सामाजिक न्याय विभागाला कळू नये या देखील पद्धतीच्या अडचणी आत्ता माझ्या निदर्शनास प्राथमिकदृष्ट्या लक्षात येत आहेत. मी आता लगेच छत्रपती संभाजीनगरला एस पी आणि सं कलेक्टर आणि संबंधित विभागाचे सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. त्या ठिकाणी संपूर्ण प्रकरणाचा निरीक्षण आणि अभ्यास केल्यानंतर मी त्या ठिकाणी प्रेसला सांगेल, परंतु आत्ता मात्र या ठिकाणी या मातंग समाजाच्या माझ्या भगिनीवर जो अत्याचार आणि तिचा खून झालेला आहे, जी निर्मम हत्या तिची एका बेग पाशा नावाच्या आरोपीनं केलेली आहे, ही अत्यंत मनाला विषण्ण करणारी घटना घडलेली आहे. या घटनेचा सुयोग्य आणि व्यवस्थित तपास व्हावा अशीच आज आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि त्या पद्धतीचे निर्देश मी निश्चितपणाने देईल. त्यांना शासकीय मदत देखील कशा पद्धतीने करता येईल त्याचा देखील प्रयत्न आम्ही निश्चितपणानं करू आणि त्या पद्धतीचे निर्देश मी माझ्या प्रशासनाला देईल.
त्याच्या परिवाराने काय मागणी केली आपल्याला?
त्याच्या परिवाराने मागणी सखोल तपासाची केलेली आहे. त्यांची जी शंका आहे ती त्या पोरीच्या जो कोणी नवरा होता त्याचे जे सासू सासरे होते, परंतु आता सखोल तपास केल्यानंतरच ही खुनासारखी जी जघन्य घटना घडलेली आहे या घटनेचा तपास सखोल केल्यावरच कोणत्या निष्कर्षाप्रत पोचणं योग्य होईल. आता मात्र तपासात असल्यामुळं खूप काही त्या विषयाच्या संदर्भाने बोलणं संयुक्तिक होणार नाही.